या बातमीचे प्रायोजक आहे Vision Academy. Pre primary, primary, upper primary, semi English माध्यम. ॲडमिशन सुरू आहे. आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे त्र्याहत्तर पंच्याऐंशी ब्याऐंशी एकोणवीस पंच्याहत्तर, शहाण्णव सत्तावन्न पन्नास दहा त्र्याऐंशी. उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
उमराणे येथे पाऊसाने केले अनेकांचे नुकसान. नऊ सहा दोन हजार चोवीस रविवार रोजी उमराणे परिसरात वादळी वाऱ्यासह व विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. यामुळे अनेक ठिकाणी वृक्ष उन्मळून पडले. त्यामुळे वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना अडचणींचा सामना करावा लागला. तसेच उमराणे येथे कांद्याची मोठी बाजारपेठ असून अनेक व्यापारी बांधवांनी कांदा चाळ शेड उभारले आहेत. आजच्या वादळी पावसामुळे अनेकांचे अतोनात नुकसान झाले आहे. कुठे शेडांचे पत्रे उडाले तर कुठे शेड कोसळले. उमराणे येथील कांदा व्यापारी अनुप पवार यांचा कांदा शेड खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसेच डोंगरगाव वरील अनेक कांदा शेड कोसळले. येथील जवळच असलेल्या तिसगाव येथे वीज पडून दोन जणांचा मृत्यू झाला. देविदास भाऊराव आहेर व आकाश शरद देवरे अशी मृत तरुणांची नावे आहेत. या दुहेरी घटनेनं तिसगाव गावावर शोककळा पसरली आहे. या घटनेची माहिती मिळताच देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कैलास एस भांगरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. पंचनामाही केलाय. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी रामदास कुंवर, उमराणे.